आत्ता जो आपण मेसेज बघणार आहे हा एक जनरल मेसेज आहे, सगळ्यांसाठी हा राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कोणत्या एनर्जीजमध्ये आहात, ओके, आणि काय विचार करतात त्याच्यासाठी बघूया आपण, चेक करूया. हा एक जनरल मेसेज राहणार आहे, ओके. ज्यांच्याशी रेझोनेट होईल त्यांनी घ्या. जेही माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या काय विचार करतात, कोणत्या कंडिशनमध्ये आहेत, please provide this message angel. Okay, कोणता विचार करतात, काय विचारामध्ये आहेत, प्लीज सांगा काय विचार करतात ते माझे व्ह्युअर्स, कोणत्या कंडिशनमध्ये आहेत सध्या, काय विचार आहे, काय एनर्जीजमध्ये, कोणत्या एनर्जीजमध्ये आहे, प्लीज सांगा. प्रोव्हाइड this message. कोणत्या एनर्जीजमध्ये आहे, कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत माझे व्ह्युअर्स, काय विचार करतात, सगळे मेसेज जे जे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत ते सगळे द्या. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत ते कोणत्या सिच्युएशनमध्ये सध्या आहेत आणि काय विचार चालला आहे त्यांचा. Okay, please message provide this, provide this message, provide this message, provide this message. Balance, balance आहे. ओके, आज कार्ड खूप पडले तर जनरल मेसेज असला तर कार्ड खूप पडतात, कारण प्रत्येकाची एनर्जीज वेगवेगळी असते, राईट. आत्ता सध्या काय विचार करताय, कोणत्या सिच्युएशनमध्ये आहात, कोणती करंट एनर्जीज आहे, त्याच्यासाठी हा खास मेसेज राहणार आहे. आधी कार्ड सगळे घेऊया आपण, हे करून सगळे कार्ड ना खूप चांगले आलेत. मी आधी कार्ड हे करून घेते, खूप मेसेज आलेत खूप. ओके, आता जे बोलायचं आहे ना तुम्हाला ते तुम्ही आता बेधडक, म्हणजे बऱ्याच गोष्टी आता क्लिअरली तुम्ही मांडताय असं मला दिसतंय. ओके, हार्डवर्क चाललं आहे, हार्डवर्क आहे कोणाकोणाच्या लाईफमध्ये. मला वाटतं आता जो तुम्ही हार्डवर्क करताय ना त्याचं बेनिफिट्स मिळतं आहे, किंवा आत्ता जरी हार्डवर्कमध्ये असला ना तर फ्युचरमध्ये तुम्हाला येणाऱ्या ह्या काही दिवसामध्ये त्याचा नक्की रिझल्ट मिळतो, कारण बॅलन्समध्ये येतात या गोष्टी. ओके, बॅलन्समध्ये गोष्टी तुमच्या मला दिसतात आहे, ॲक्शनमध्ये दिसत आहे, काही ना काहीतरी ॲक्शन करण्याच्या फुल एनर्जीजमध्ये, पॅशनमध्ये खूप चांगलं दिसतं आहे मला, काही ना काहीतरी चांगलं ह्याच्यामध्ये. न्यू बिगनिंग पण येताना मला दिसते तुमच्याकडे, न्यू बिगनिंग. ओके, फायनान्शियली पण चांगले आलेले आहेत कार्ड, फायनान्शियली पण खूप छान आलेले आहेत कार्ड, फ्रीडममध्ये येते. फायनान्शियली ज्या काही अडचणी आहेत तर स्वामी करो की लवकरात लवकर ते तुमच्या पूर्ण होऊ देत. मी ब्लेसिंग करते युनिवर्सकडे आणि एंजलकडे पण. तुमच्या जेही प्रॉब्लेम आहेत, जेही काही डिफिकल्ट तुमची सिच्युएशन आहे, जशा काही सिच्युएशन इथं थोड्याशा मला दिसतात आहे अजून, स्ट्रेसफुल लाईफ आहे बऱ्याच जणांची. ओके, स्ट्रेसफुल मला थोडीशी लाईफ दिसते, तर मी युनिवर्सला, <clears throat> एंजलला आणि स्वामींना प्रार्थना करते की तुमच्या आयुष्यामध्ये जेही काय अडचणी आहेत, जेही काही रुकावट आहे, जे कामं तुमची रुकले गेलेले आहेत, थांबले गेलेले आहेत, ते सगळे आता लवकरात लवकर मार्गी लागू देत आणि सगळं ठीक होत आहेत तुमच्या लाईफमध्ये. ज्याही गोष्टी एखाद्याला जॉब मिळत नाही, लवकरात लवकर लागू दे. फायनान्शियली तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असेल तोही लवकरात लवकर सॉर्ट आउट होते. एखाद्याचं लग्न ठरत नसेल तेही लवकरात लवकर एखादं चांगलं स्थळ, एखादं चांगलं लाईफ पार्टनर त्यांना व्यवस्थित मिळू दे. <clears throat> लव विषय असू दे, न्यू बिगिनिंगसाठी, कोणत्याही गोष्टीसाठी तुमच्या लाईफमध्ये जी कमतरता आहे त्याच्यासाठी ही ब्लेसिंग आहे की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचू दे आणि ज्याही गोष्टी, जेही स्वप्नपूर्ती तुमची आहे ती लवकरात लवकर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळू दे आणि नेहमी तुम्ही खुश राहा. Okay, thank you so much. तर मला बॅलन्स पण आलेला दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचं बॉटमची एनर्जीज पण बॅलन्समध्ये. पण खूप जणांची अशी थोडीशी सिच्युएशन आहे की निघता येत नाही. ओके, बऱ्याच गोष्टींमध्ये अडकला. आता ह्या गोष्टी सांगता येत नाहीत की कुठल्या गोष्टींमध्ये, सगळ्या गोष्टी, कारण आपण एक अशा लाईफमध्ये जगत असतो ना, एका माणसाशी रिलेटेड नाही, खूप लोकांशी आपण नेहमी फिरणारे असतो. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी राहणार आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला अजून टेन्स आहात, एन्झायटिंग गोष्टी आहेत, मनावर खूप हे करता, हिलिंग करा मनावर. जास्त लोड आणि जास्त बर्डन घेऊ नका, बर्डन खूप घेताय, त्याचा परिणाम ना तुमच्या हार्ट चक्रावर होतो आहे. हार्ट चक्रा मग ब्लॉक होतो आहे. हार्ट चक्रा ब्लॉक झाला तर बाकीच्या चक्रांवर पण खूप मोठा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जितकं होईल ना तेवढं हार्ट चक्रा ओपन ठेवा तुमच्या लव रिलेशनसाठी, तुमच्याकडे पार्टनर येण्यासाठी, अट्रॅक्ट होण्यासाठी सगळ्या गोष्टी तुमच्याकडे व्यवस्थित होते. हार्ट चक्रा आणि व्यवस्थित ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्यासाठी कार्ड खूप चांगले आलेले आहेत, पण काही काहींची अशी, सगळ्यांची नाही आहे, पण काही काहींची अशी थोडीशी सिच्युएशन आहे, डिफिकल्ट सिच्युएशन आहे अजून पण. सगळ्यांनी म्हणतो ना, लाईफचा एकटाच सर्वायवर तुमचा चालला आहे. ओके, न कोणाची सोबत मदत असताना सुद्धा तुम्ही एकटं सर्वायवर करताय तुमच्या लाईफमध्ये. खूप काय म्हणतो ना, एखाद्या वेळी सिच्युएशन खूप हे होते हार्ड, म्हणजे की कसं हँडल करायचं त्या गोष्टीला. तरी पण तुम्ही म्हणतो ना लाईफमध्ये नाही तुम्ही थांबलेलं नाही आहेत, स्टॉप नाही आहे खूप गोष्टी, आणि तुम्ही न्यू बिगिनिंगची वाट बघताय आणि न्यू बिगिनिंग येते तुमच्याकडं. ओके, तुमच्याकडं काहीतरी एखादी गोष्ट एंड होते तुमची आणि न्यू बिगिनिंग तुमच्याकडे येते. मी कार्ड पण तुम्हाला दाखवते. एक गोष्ट एंड होत्या किंवा तुम्हाला एंड करायला युनिवर्स सांगतात आहे, एंजल तुम्हाला सांगतात आहे, स्वामी तुम्हाला सांगतात आहे, एक गोष्ट एंड कर, त्याच्यानंतर तुमच्याकडे न्यू बिगिनिंग येते. ओके, ही न्यू बिगिनिंग तुमच्या कोणत्याही याच्यासाठी असू शकते. एखादा जॉब तुम्हाला मिळत नसेल, रिलेशनशिपमध्ये, घरात कोणती गोष्ट असेल, बाहेरच्या ऑफिस वर्कमध्ये, सगळ्यासाठी ही खूप छान आहे. पण जेव्हा मेजर कार्ड येतात, जेव्हा मेजर कार्ड येतात त्यावेळेला तुम्हाला सांगते, लॉंगमध्ये थोड्या गोष्टी असतात. आपण रिझल्ट लगेच बघतो की लगेच येईल का, हा विचार चालला आहे तुमचा, हे मी तुम्हाला सांगते. ओके, तुमच्या लाईफमध्ये काय चाललं, ही सिच्युएशन आहे आत्ता सध्याची, हा विचार तुम्ही करताय. पण तुमच्या मनामध्ये आणखीन काय चाललं की मला न्यू बिगिनिंग पाहिजे, नवीन बाद झाला तर ती गोष्ट थोडंसं मी करतो, त्याच्यातून पुढे लाईफमध्ये यायचं, ही न्यू बिगिनिंगची थिंकिंग चालली आत्ता सध्या तुमची, ती तुम्हाला मी शेअर करते. ओके, पण जेव्हा मेजर कार्ड येतात ना, ते लॉंग टाईम जरा दाखवतात. मेजरमध्ये लगेच सिच्युएशन किंवा तुमच्या लाईफ लगेच चेंज नाही होत, पण जेव्हा चेंज होते ना, आउटस्टँडिंग चेंज होते तुमची लाईफ, बघा तुम्ही. ओके, मेजर कार्ड फक्त मेजर कार्ड 2 आलेले आहेत, मेजर कार्ड 3 आलेले आहेत. ओके, थ्रीवाला हे कार्ड आहे. ओके, the हर्मिटचं कार्ड आहे. थोडंसं सिच्युएशन काही काहींची अपडाऊन चाललेलं आहे. नाराज राहू नका, खुश राहा, नेहमी खुश राहा, हॅप्पी राहा. आणि जितकं तुम्ही नॅचरली निसर्गाशी, लोकांशी जितकं कनेक्ट राहाल ना, जितकं पाहिजे तितकंच घ्या, जे नको आहे ना त्याच्यामध्ये जास्त पडू नका आणि खुश राहा. जितकं खुश हॅप्पी राहाल ना, तेवढ्या गोष्टी तुमच्याकडे सगळ्या अट्रॅक्ट होतील. आणि देव करो की सगळ्या तुमच्याकडे चांगल्या चांगल्या गोष्टी, ज्यांची गरज आहे तुमच्या लाईफमध्ये, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येऊ देत. ओके, तर छान आहे, मला तर खूप छान कार्ड वाटतात आहे. थोडंसं टेन्स जरी असला ना तर नक्की तुम्ही त्यातून निघणार असं मला डेफिनेटली वाटतंय. मी तुम्हाला जरा हे सांगते कोणत्या कोणत्या ह्याच्यासाठी मॅसेज येतोय. कन्या राशीसाठी मॅसेज येतोय, कुंभ राशीसाठी मॅसेज येतोय, लिब्रासाठी मॅसेज येतोय, वृषभसाठी मॅसेज येतोय, वृश्चिकसाठी पण मॅसेज येतोय, मिथुन राशीसाठी आणि धनुराशीसाठी. पण कन्या राशीसाठी जरा जास्त स्ट्रॉंगली जरा थोडंसं दाखवतात आहे कार्ड. ओके, आत्ता सध्याची करंट एनर्जी आहे, आत्ता सध्या तुम्ही हे विचार करतात. ओके, बघा तुमच्याशी जर मेसेज रेझोनेट झाला तर मला नक्की सांगा. आणि ज्याही सिच्युएशनमध्ये असतात, जेव्हा याला आमचे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचत असतात ना, ज्या स्थितीमध्ये तुम्ही असताना, तर जेव्हा आमचे मेसेज तुमच्यापर्यंत येतात तर तुमची लाईफ हळूहळू चेंज होते. हे मेसेज असेच तुम्हाला भेटत नाहीत. ओके, कारण मी स्वतः माझे अनुभव सांगते ह्या जर्नीमध्ये येण्याच्या आधीचं. तर ज्या वेळेला आपल्याला कोणतेही मेसेज, कोणतीही एखादी वस्तू, एखादा व्यक्ती आपल्याला भेटतो, आपल्या लाईफमध्ये येतो, प्रत्येकामागं कर्म असतो, प्रत्येकामागं काही ना काहीतरी काम असतं, प्रत्येकामागं काही ना काहीतरी पर्पज असतो तो. ओके, तर तो फक्त ध्यानात ठेवा. हे मेसेज ज्या वेळेला तुम्हाला मिळतात ना, डायरेक्शन तुमचं सही आलेलं असतं किंवा एक म्हणतो ना सही रस्ता मिळण्याचं एक तुमचं ही तुम्हाला साध्य काहीतरी करायचं असतं आणि ते टाईम बहुतेक एक डिवाईन टायमिंग मी म्हणते ना, तर ते तुमच्यासाठी कदाचित आलेलं असतं, म्हणून हे मेसेज तुम्हाला मिळत असतात. घाई करू नका, कारण मला पण तसंच वाटायचं की लगेच मिळायला पाहिजे. नाही आहे, ज्या वेळेला जो टाईम येतो ना त्यावेळेला येतो. फक्त हे मेसेज रिसीव्ह करत राहा. ओके, जशी सिच्युएशन आहे ना फक्त रिसीव्ह करत राहा.
सगळे एसमध्ये घ्या, टेन्शन घ्यायचं नाही. कार्ड कसे पण एसमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. वाईट काय हे सोडा, चांगलं काय येईल आणि चांगलं काय मला सुधारणा करता येईल आणि त्याच्यामध्ये चेंजेस काय करता येईल आणि माझ्या लाईफला कसं मला चेंज करता येईल हे फक्त ध्यानात घ्या. ओके, सगळे कार्ड छान आलेले आहेत आणि ज्यांचीही राशी आलेले आहेत त्यांचे ते मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. बघा, तुमच्याशी जर रेझोनेट मेसेज झाला तर मला नक्की सांगा आणि नेहमी हॅप्पी राहा, खुश राहा. तुमच्या लाईफमध्ये जे जे काही कमतरता आहे ते सगळं भरून स्वामींच्या कृपेनं होऊ देत. मी स्वामींना प्रार्थना करते की तुमच्या लाईफमध्ये जीही कमतरता आहे सगळी भरून निघत आहे. मग तुमच्या रिलेशनशिपसाठी असू दे, फॅमिलीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असू देत, तुमच्या जॉबविषयी, तुमच्या कोणत्याही करिअर सक्सेस तुम्हाला जे आपण हवं आहे ते सगळं तुम्हाला मिळू देत. Okay, thank you so much.